नमस्कार मंडळी, तर आज आपण काही गोष्टी माहीत करून घेऊ. तर आता वाजले सकाळचे 8. तर बघा इथे फुलं, सगळे फुलं उगवलेले आहे, जास्वंदाचे पण फुलं उगवले आहे. पण तुम्ही एक लक्षात घ्या की आता तुम्हाला व्हिडिओ दाखवलं होतं दोडक्याच्या झाडाचं, त्याची फुलं उगवले नव्हते, भेंडीचं पण उगवलं आहे. तर इथे सकाळी दोडक्याची फुलं न उगवता हे रात्र उगवता. तर बघू शकता, मी तुम्हाला हा प्रत्यक्षात रात्रीचा व्हिडिओ दाखवत आहे. तर रात्रीचे 7 वाजलेले आहे. तर सगळे फुलं जास्वंदाचे कोमेजून गेले, तुम्ही बघू शकता. पण असं हा एक झाड आहे की म्हणजे भाजीपालाचं म्हणता येईल त्याच्यामध्ये. तर ते संध्याकाळ झाली की थोडे थोडे फुलं उगवायला लागतात आणि एकदम रात्र झाली की ते पूर्णपणे उगवायला सुरुवात होते. तर बघा इतकी रात्र झाली तर किती छान ताजेतवाने अशी फुलं उगवून आलेली आहे, तुम्ही बघू शकता. असं तुम्हाला अंधार अंधार दिसत असेल, पण मी लाईट वगैरे बंद केलं की की तुम्हाला हे फुलं स्पष्ट दिसले पाहिजे म्हणून. तर बघा किती नैसर्गिक असं वाटते ना, खरंच खूप छान वाटते. असं वाटत आहे की असे चांदणे टिपल्यासारखे वाटत आहेत आकाशामध्ये. तर बघा असं दुरून दृश्य बघितलं तर असं छान पिवळे पिवळे छान फुलं दिसून राहिलेले आहे आणि सगळे फुलं मात्र रात्रीच्या वेळी कोमेजलेले आहे. पण या झाडाची फुलं बघा कशी टवटवीत छान असं दिसून राहिलं, जसं चांदणी टिपल्यासारखे. तर असू द्या. आता झालेली आहे सकाळ, तर मला आलं भाजीचं टेन्शन. चला तर मग काय करायचं, तर आता सायजिऱ्याची भाजी आहे ना आपल्या घरी, मग ते तोडून घ्यायची. हे बघा, हे मी बी असं काढून घेत आहे. जर या झाडाला असं बी ठेवलं ना, ते काही दिवसांनी वाढल्यानंतर त्याचं बी तयार होते. पण मला सध्या काही बीची काही आवश्यकता नाही आहे, त्याच्यामुळे मी ही सगळी भाजी तोडून घेत आहे. जसजसं आपण ही भाजी तोडू ना तसतसे ती लागतात. फक्त तिला पाणी आणि थोडंसं माती असं जमिनीतली माती थोडी खरवडून टाकायची आणि पाणी टाकायची आणि असं छान हिरवी हिरवी भाजी तयार होते. असं माझ्याकडे 4-5 झाडं आहेत, तर मला माझी घरची भाजी इथे तयार होऊन जाते या झाडामध्येच. तर मी पूर्ण अशी पानं तोडून घेत आहे आणि मग काही दिवसांनी म्हणजे 5-6 दिवसांनी याला पुन्हा पालवी फुटते आणि छान असे पुन्हा पानं तयार होते. तर बघा इथे पूर्ण मी भाजी तोडून घेतलेली आहे आणि ही झाली माझी सकाळची भाजीची तयारी. तर इथे पण एक झाड आहे, तो पण तोडून घेते. म्हणजे आता हे सगळं तोडून घेतलं काही एकसारखं ते मग लागायला सुरुवात होते. नाहीतर आता 2 झाडं तोडायची, नंतर मग काही दिवसांनी एक झाड तोडायचं, तर तसं मागं पुढे एक झाडाची काही भाजी होणार नाही. त्याच्यामुळे मी पूर्ण एक खड्डा तोडून घेते आणि नंतर मग ते एक खड्डा लागते. तर बघा किती ऑर्गॅनिक भाजी आहे ही आपली घरच्या घरी, तुम्ही पण लावू शकता.
तुम्हाला असं वाटत नाही की ज्या स्त्रिया नोकरीवर जातात आणि ते स्वतःच्या पायावर उभे असतात, त्यांना बघून आपल्याला असं वाटतं की काहीतरी आपण करावं. मिस्टरांच्या कामाला हातभार लावण्याकरिता आपल्याला काहीतरी जोडधंदा करावा लागतो. तसं माझा जोडधंदा शेती आहे. मी शेती करते, म्हणून या झाडाबद्दल काही बियाबद्दल मला माहिती आहे. तर बघा, हे तुरीचं झाड आहे. हे तुरीच्या झाडाचे देठं आपल्याला असं वरचे तोडून घ्यायचे आहे, म्हणजे ते पुन्हा छानशी पालवी फुटते आणि पुन्हा छान असे त्याला फाटे तयार होते आणि तो थोडा मोठा मोठा होते. तर या पद्धतीने मी तुरीचे दांडे सगळे तोडून घेत आहे. म्हणजे तो जसं मोठं होते तसतसे त्याला अशी पालवी फुटते. आणि या बाजूला एक भेंडीचं झाड आहे, ते पण भेंडीचं झाड ना माणसा एवढं असं मोठं होते. मी तुम्हाला तो मोठं झाल्यानंतर तुम्हाला सांगते. तर इथे बघा, इथे पण साजऱ्याची एक भाजी राहिली होती, तर मी हे तोडून घेत आहे. म्हणजे एकसारखं होऊन जाते. आणि वरती असं वालाचे पण झाड आहे, तर ते काही का बंदरांनी असं उद्ध्वस्त करून टाकलं, सगळं पाला तोडताड करून खाऊन टाकले. पण त्याला शेंगा लागायला वेळच आहे, कारण की जसजसं हिवाळा सुरू होतो ना तसतसं याला छान पालवी सुटते. तर थोडी आपल्याला देखभाल करावी लागते. तर हे बघा, हे असं मांडव मी टाकलेलं आहे. माझ्याकडे काही काड्या होत्या नाही, त्याच्यामुळे मी दोरीचंच असं मांडव तयार केलं. तर एवढी माझी भाजी तयार झाली.
तर कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग मस्त खा आणि स्वस्त राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओला.